हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता पहाटेचे वाजलेले साडेतीन.
साडेतीन वाजता उठले, आता चार वाजले.
साडेतीनला सुरेखा उठलेली आहे, आता वाजलेले चार. तर आता यशला जायचं सहलीला, तर त्याची तयारी चालू.
पिकनिक आहे आज त्यांची स्कूलची, पिकनिकसाठी चाललाय.
स्कूल पिकनिक आहे, त्याच्यामुळे मग आता चालला आहे यश आता. तर यशचं तर आवरलेलं आहे सर्व, सुरेखाचं पण आवरत आलेलं आहे. पराठे वगैरे केलेले आहे.
आणि यशला न्यायचे पराठे,
यशला पराठे न्यायचे, आलू पराठे.
आलू पराठे न्यायचे. मी आलूची चटणी देणार होते, तो म्हणला मम्मी जरा आलू पराठे काहीतरी दे.
आणि पॅकिंग पण रात्रीच करून ठेवलेली त्याने. तर आता
पॅकिंग काय एकच दिवस चाललाय
आणि एक दिवसाची सहल आहे.
पण.
तर चला आता त्याला सोडून येतो मी स्कूलमध्ये.
इकडे या.
नाश्ता वगैरे करून घे दादा, चल.
नाश्ता घे करून चाल पटकन.
तर इकडे चालू आहे पराठे. तिकडे काय केलेलं आहे?
ते रात्रीच आहे फ्लावर, आता ठेवलाय काढून.
पप्पा काय आयडेंटिटी कार्ड भेटली
हम्म. हो ना,
माझ्यापेक्षा ते हे मोठं.
पॅन्ट चांगली घालायची ना दादा खाली.
मी तेच म्हणते त्याला, तर ते जीन्स जीन्स घालायच नवीन,
मग कोणती घालू?
जीन्स घाल नाही तर ती नवीन घालतो का?
अहं.
ती नवीन ती दिली.
हम्म.
ही ही घालतो ना, स्कूल युनिफॉर्म मध्ये सांगितलंय.
मग चाललं मग राहू.
जीन्स पॅन्ट घातली तर चालेल, टी शर्ट फक्त स्कूलचा पाहिजे.
ते सांगितलंय, पण टीचर म्हणता तुम्हाला जर शा- अं, चांगली नसेल वाटत तर चालायला जीन्स पॅन्ट आणि ते नंतर
हा, हे कम्फर्टेबल राहतं चालायला वगैरे.
जीन्स ती तुम्हाला परत ते पाय थांबता
बरं सर.
हम्म.
चढता येत नाही.
हा का? कुठं कुठं जाणार सर?
कुठं कुठं जाणार आहे बाबा?
शिवनेरी लेण्याद्री नाही, शिवनेरी ओझर आणि लेण्याद्री, माळशेज घाट, गोविंदा डेअरी,
हा हा हा. अयो लय लांब.
गोवर्धन गोवर्धन.
गोड
गोवर्धन देवी तेवढेच
बास, एवढंच एवढेच रूट आहे.
हम्म.
हो.
तेवढेच रोडला चालले.
बरं चला आता साडेचार वाजले बरं का, उरका पटापट सुरेखा.
हो, चला.
हा माझं उरकलंय, तुम्ही उरका ना. सँडविच छोटे छोटे तुकडे केले आज. बस ना डब्यात, बस झालं ना ते बसतच नाही.
झोपेतून उठल्यासारखं वाटतोय.
हा डबा व्यवस्थित ठेवलं पुढच्या कप्प्यात.
काय ते?
कॅरी बॅग लाव, सँडविच नाश्त्याला दे
सँडविच नाश्त्याला आणि
त्याला. हे लावतो का कॅरी बॅग?
हे बघ, आम्ही बघतो दोन एवढं सगळं कधी खायचं? हा,
खाय खायचं रस्त्याने.
डबा दे ना.
हा देतो.
खायला
हम्म.
जा.
सोड.
हा अजून काय घ्यायचं?
हम्म.
पाण्यात बाटली घ्यायचं का?
हा, घेतलं.
डबा घेतला.
पती घेतो.
हम्म.
आजची शिफ्ट वेगळी आहे. झाला का कारगिलच्या हे झाला?
चल, happy journey, happy journey.
बर, बाय बाय. लवकर येऊ का संध्याकाळी.
हा,
Happy journey.
Thanks.
चला, अजून बाहेर अंधार आहे, अंधार आहे. तशी वाजलेत पावणे पाच आणि हे निघाले. काय हो राहिलं, काय हो राहिलं,
हा, बघितलं,
काय काय घ्यायचं राहिले पाहून घेतलं का?
घेतलं, सगळं घेतलं.
हा ना, चला.
ती म्हणणार डायरी पेन पाहिजे होतं.
पसरल्या लगेच. एवढं लवकर कोण उठतं? पाच वाजताच उठत्या माहितीये का? तुमच्यासारखं सात आणि आठ वाजता नाही उठते. उठा, घ्या आवरून पटापटा. रवी. तर सकाळी पाच वाजताच बस निघाल्या आणि दोन तीन बस होत्या. तिसरी चौथीची सहल होती, त्यामुळे पाच वाजता लवकर निघाली, म्हणजे दिवसभर त्यांना छान पॉइंटला फिरता येईल म्हणून.
तर फ्रेंड्स, आता इकडं चालू आहे, दादू गेलाय सहलीला आणि यांचं मस्त चटक पटक खायचं. काय चालू आहे?
चालू आहे सँडविच बनवायचं. सकाळची बटाट्याची चटणी होती आणि ऑमलेट नाही बनवायचे.
अयो, ऑमलेट बिमलेट सँडविच, ऑमलेट
काय बनवायचंय का अनुष्का?
Omelette sandwich.
Omelette sandwich बनवायचं काम चालू आहे.
सांभाळा, हे आधी मिक्स करून घे. ती मिरची गेली थोड्या.
आता उद्यापासून मार्गशीर्ष महिना लागायचा आहे म्हणल्यावर महिनाभर काय खायचं नाही बायकोला आता नॉनव्हेज.
हा,
दादा अंड्यावर ताव आहे वाटतं.
अंडे फक्त माझ्यासाठी
मगाशी म्हटले असते अंडे आणले असते ना, आणू का अजून?
नको आता, बस
हा,
हा
बस होते ना, याचा संपू दे आधी.
पप्पा आणणार आहे का पण?
हा का?
तर आता मस्त ब्रेड चालू आहे इकडं.
काय सांगता नाही, जाऊ बी शकत्या.
आणू का?
जबर जेवण आहे. हो,
किती आणू?
पंधरा.
पंधरा. आता उद्या मार्गशीर्ष म्हणल्यावर
तुम्ही नाही खाणार का? खायचं तुम्हाला काय होतं?
बायकोला उपास म्हणल्यावर आम्ही
उपास मला आहे, तुम्हाला आता तुम्ही जसं खाणारच नाही, डोळा जेवणार जाणार आहे द्यावा मुक्कामी.
धरलं का सगळ्यांनी सांगत झालं.
अनुष्का, तू कोणत्या गाण्यावर डान्स करणार डोळा जेवणाला?
दहा जेवणाच्या.
हा ना,
तर चला आता यश यश यांची सहल गेली होती शिवनेरीला.
नको.
त्या शिवनेरीवरून आता ओझरला येण्यात रेडिंबा धरण
हा, अजून भरपूर टाइम लागणार त्याला यायला.
आणि आता ते ओझरला जेवण करायला थांबले होते आणि आता वाजलेले साडेआठ. तर नक्की त्यांना बारा एक वाजणार यायला इथं.
हा, जास्त वेळ होऊ शकतो त्यांना यायला.
सकाळी पण साडेचार पावणे पाचला सकाळी सोडून आलो त्याला पाच वाजता.
बटर बटर.
आता परत रात्रीच जायला लागणार आहे बारा एक वाजता आणायला त्याला.
हा,
खूप थकला असं आता आहे ना,
का तोंड एवढं एवढं झालं तुझं, एवढं सगळं.
<laughs> थकून आला असं ना आता.
हा,
त्याच्यासाठी बनवून ठेवू ग.
त्यासाठी बनवून काही ठरलं नाही त्यांना आहे ना जेवण आहे.
हा, पण तरी भूक लागन त्याला. त्याला माहिती आहे ना हॉटेलचं खायला तरी भूक लागते.
थोडं त्याला लागते म्हणा.
तर इकडं चालू आहे आता ब्रेड ब्रेड घेतलेले, आता काय दाबून काम चालू आहे.
चालू हो गया अभी ऑमलेट.
ऑमलेट है के ये सुबह की चटनी का है ना, सैंडविच है, उसमें प्याज टमाटर डाला है.
सँडविच सँडविच बनवणार आहे ना?
काय असतं का
सँडविच.
सँडविच?
हो, मजा आहे मस्त.
कशाला गॅस वाया घालवायचं मग? एका तव्यावर तीन बसत असेल, तीनच बसवायचे.
हम्म. आणि दीदी आता खूप किचन मध्ये काम करते आहे ना?
आणि किती हो ना, आता डान्स मध्ये पण भाग घेणार आहे परत. गॅदरिंग आहे शाळेची.
हा.
कोणतं गाणं आहे का यावेळेस?
गाणं नाही झालं.
नाही का? मग काय?
थीम झाली, थीम.
कोणती थीम आहे?
एज्युकेशन.
एज्युकेशन थीम आहे का? पण बाई मावशी जवळ जाऊन डान्स करावाच लागणार आहे.
करीन ना मग.
करशील ना?
मग अनुष्का करीन, मी करीन, मी करीन मग.
मस्त डान्स कर. तनू करीन. तनुजा करेगी क्या?
तनुजा जा.
तर इथे मी ब्रेड अंडा सँडविच बनवत होते आणि हा व्हिडिओ मी आधी शूट केलेला आहे, त्यामुळे कमेंट करू नका की आज गुरुवार आहे आणि आज तुम्ही ब्रेड अंडा सँडविच बनवले. तर हा व्हिडिओ आधी शूट केलेला आहे. तर त्यामध्ये मी टाकलेला आहे हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर आणि थोडीशी लाल तिखट लाल तिखट टाकलेलं आहे आणि दोन अंडे घेतलेले आहेत. तर त्या अंड्यांमध्ये ब्रेड बुडवून घेतला आहे. त्यानंतर मग ब्रेड तव्यावरती टाकल्याच्या नंतर वरून पण थोडंसं अंड्याचं जे मिश्रण आहे ते टाकलेलं आहे आणि आता दोन्ही साईडने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मस्त छान होतं आणि खायला पण छान लागतं. तर या पद्धतीने व्यवस्थित तेल वगैरे टाकून किंवा बटर टाकून आपण भाजून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने केलं तर मुलांना पण आवडतं. आणि यश आलाय, सकाळपासून गेला होता. कसं वाटलं?
मस्त.
मस्त. कसं वाटलं रे? हा का? थकला का मग? त्याची बॅग घ्या ग पोरींना, बॅग घ्या ग. थकला असन लेकरू. थकला?
बारीक झालं.
तोंड फार बारीक झालं. काय जेवण होतं रे संध्याकाळी?
महाप्रसाद.
महाप्रसाद कशाचा?
कुठं प्रसाद घेतला? महाप्रसाद.
हा पण कशा काय होतं खायला, काय होतं?
किती रुपये खर्च केला? काय घेतलं? कुल्फी.
हा गणपतीचे तिथे आसन बर का.
मम्मीला सांग.
काय काय खाल्लं?
कुल्फी खाल्ली फक्त मी संपली.
हे डबा कोणाचा आहे?
तो नाही का
लाडू भेटले काय? हा टीचरांनी सांगितलं होतं ना भरपूर खाऊ वाटण्यात येईल, तुम्ही घरून खाऊ देऊ नका.
संपला.
दादू कुठे कुठे गेले पॉइंटला?
कोणत्या कोणत्या पॉइंटला गेलते रे? सगळ्या पोराला फार बोलायला इच्छा नाही ग.
हो, थकवा आला ग बबडीला.
ए शिवनेरीला चाटला होता दादा तू पूर्ण.
डोळे लागणार.
चढली
नॉन स्टॉप चालले. अरे मग तुला पाय दुखले असेल.
चल जा, सॉक्स काढून जेवण करून घे थोडंसं.
जेवायचंय तुला?
खाऊन घे, जेवलो मी.
थोडं खा, चल.
नाही परत
डबा संपला का ग?
सॉक्स काढून चल, झोपून घे.
अरे आज डबा बिब्बा संपून आला, आज लय भूक लागली असेल.
लागले असं.
चल.
थकलाय तो, त्याला झोपू दे आता.
बर बर बर.
त्याला पुढच्या वेळेसपासून चाललेलं ना पाठवायचं, बरं थांबायचं.
ए लेकरू दमलंय बघ.
हा ना, तुला आज आहे ना अनुष्काच्या शाळेतली सातवीची सहल अडीच वाजता जाणार आहे.
उद्याची पण कोणती चालेल का?
यांची यांची आज रात्री
अडीच वाजता जाणार आहे आज.
हा.
हा, पण ही गेली नाही ना.
यांची सर
हा, मग आता मुलं येणार होत्या, ते चर्चा चालली होती ना.
हेच बस परत आहे.
हा.
आता अडीच वाजता त्यांना हिला घे म्हण, जाय म्हणलं होतं सहलीला, ही नको म्हणली.
हा. कुठे जाणार होती का?
त्यांचे पाच बस झाल्या.
कोकण पट्टा जायचं ना अनु, किती भारी भारी पाहायला भेटलं
जायला लागत होता आणि.
बीचला जाणार होती, हरिहरेश्वरच्या बीचला जाणार होती, मंदिर हरिहरेश्वर.
असं. अयो किती भारी हरिहरेश्वर तर मला किती दिवसाचं पाहायचंय.
एवढे हिरव्याची धरले मोठी लाट आहे.
काय नाही मग काय आतमध्ये थोडी उतरवणार होत, तुम्हाला वरून दाखवलं असं त्यांनी का हो?
ते हरिहरेश्वर आहे का?
हा हा.
मी तीन पिंडीचं.